नमस्कार, माझं नाव प्रसाद बाळासाहेब कुलकर्णी. सर्वप्रथम मी TV Maharashtra news चॅनलचे आभार मानतो की त्यांनी त्यांचा जो संवाद हा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये माझा जो प्रवास आहे त्या प्रवास सांगण्याची संधी मला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. माझी ओळख म्हणजे मी प्रसाद बाळासाहेब कुलकर्णी, बाळासाहेब कुलकर्णी आणि पद्मजा कुलकर्णी यांचा मुलगा. माझं शिक्षण BCom DBMपर्यंत झालेलं आहे. शालेय शिक्षण हरिभाई देवकरण प्रशाला इथे झालेलं आहे. शिक्षण झाल्यानंतर साधारण 12वी झाल्यानंतर मी व्यवसायात पूर्णपणे उतरण्याचा निर्णय घेतला. त्याच्या अगोदर माझा असं काही आधी ठरलेलं नव्हतं की या व्यवसायात यायचं आहे म्हणून, पण 12वी झाल्यानंतर मी ठरवलं की या व्यवसायातच आपल्याला पुढे करिअर करायचं आहे. तर थोडी हिस्ट्री बहुतांशी लोकांना माहिती आहे, तरी पण ब्रीफमध्ये सांगतो की माझे वडील लक्ष्मी विष्णूमध्ये होते आणि आई हाऊसवाईफच होती. पण काहीतरी करायचं त्यांच्या डोक्यात होतं आणि एके दिवशी अचानक नाटक बघायला गेल्यानंतर रात्री 1:30 वाजता त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्रांनी विचारलं की तुम्ही जेवण करून देऊ शकता, कारण त्या दिवशी जेवणाची जी ऑर्डर दिली होती एका हॉटेलला तर ती आली नव्हती. तर आईवडिलांनी लगे होकार देऊन रात्री 12-12:30 वाजता घरी जाऊन स्वयंपाक तयार करून रात्री 2 वाजता कलाकारांना जेवायला वाढलं आणि ते इतकं आवडलं की त्यानंतर सर्व कलाकारांच्या जे नाटक कंपनी होती त्या सगळ्या लोकांनी ऑर्डर्स द्यायला सुरुवात केली आणि असा व्यवसायाची सुरुवात झाली. लगेचच मग 1-2 महिन्यानंतर आईनी मंथली मेस चालू केली घरातून. मग घरात <clears throat> member यायचे, जेवायचे, डबे पुरवत होते. असं करत करत बघता बघता 1-2 वर्षामध्ये व्यवसायाची वाढ झाली आणि मंथली मेंबर जे होते जवळजवळ ते एक मेंबरपासून चालू केलेला 150 मेंबर्स जवळजवळ त्या काळी होते. ही गोष्ट आहे साधारण 84-85ची. आणि त्याच्यानंतर मग तो प्रवास चालतच गेला आणि मग नंतर केटरिंगचा व्यवसाय त्या अनुषंगाने सुरू केला आणि केटरिंगमध्ये सुद्धा लग्नाच्या ऑर्डर्स, वास्तुशांत, सगळ्या शुभकार्यांच्या ऑर्डर्स घ्यायला सुरुवात केली. असं करत करत 1996पर्यंत हा प्रवास, आम्ही चौपाडात राहत होतो आधी, तर चौपाडापासून हा प्रवास सुरू झाला आणि 96 साली एम्प्लॉयमेंट चौक इथे एक छोटंसं कॅन्टीन चालू केलं आणि ते एकच गाळा होता आधी, एका गाळ्यातून कॅन्टीन चालू केलं 96 साली आणि 98 साली दुसरा गाळा, तिसरा गाळा असं करत करत 2000 सालापर्यंत आम्ही इथे जवळजवळ 4 गाळे सलग घेतले. आणि मग 2000 साली पूर्णपणे रिन्युएशन करून आम्ही प्रीती डायनिंग हॉल ही म्हणजे उपहारगृह चालू केलं. त्या काळी थोडंसं आर्थिक परिस्थिती पण बेताची होती आणि व्यवसायामध्ये कॉम्पिटिशन पण भरपूर होती. मी केटरिंगचा व्यवसाय फुल फ्लेज हातात घ्यायच्या सुरुवातीला डायनिंग हॉलमध्ये पूर्णपणे लक्ष दिलं. साधारण 2000 ते 2003, 3 वर्ष अगदी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत पूर्ण वेळ मी डायनिंग हॉलमध्ये काम करायचो आणि 2003पर्यंत डायनिंग हॉलची घडी बसली आणि 2003 ते 2006 हे 3 वर्ष पूर्णपणे केटरिंगमध्ये रिव्होल्युशन आणायचा प्रयत्न केला. केटरिंगमध्ये नवीन नवीन प्रयोग केले. तेव्हा इव्हेंट आम्ही मॅनेज करत होतो. इव्हेंट मॅनेजमेंट पण आम्ही 2003 ते 2006 काळी भरपूर केलेले. पूर्ण लग्न व्यवस्था आम्ही करत होतो. आणि 2006पासून 2000 पुढे 9पर्यंत दोन्ही बिझनेस एका परीने एक म्हणजे दोन्ही सायमल्टेनियसली व्यवस्थितपणे चालवायला लागलो. मला 3 बहिणी मोठ्या. माझी सर्वात मोठी बहीण जी प्रीती, तिच्याच नावाने हा सगळा बिझनेस आहे, तर ती असते ऑस्ट्रेलियाला. दुसरी बहीण आहे ज्योती, ती असते अंधेरीला आणि 3 नंबर बहीण स्वाती, ती असते ठाण्याला. तिन्ही बहिणी लग्न होऊन आपापल्या घरी सुखात आहेत आणि मी सर्वात लहान चौथा प्रसाद. आणि तिन्ही बहिणी माझ्या उच्च शिक्षित आहेत आणि आपापल्या पायावरती त्या उभ्या आहेत व्यवस्थितपणे. जेव्हा मला विचारण्यात आलं की मला काय करायचं, तेव्हा मला आधी सुचत नव्हतं, कळत नव्हतं. पण मी जेव्हा आईने मला सांगितलं की मी पण केटरिंग कॉलेजला ॲडमिशन घ्यायला गेलो होतो 12वीनंतर, ॲडमिशन मिळाली पण होती, पण तेव्हा फी भरण्याइतपत पैसे पण तेव्हा नव्हते. पण आईने सांगितलं, विश्वास दाखवला की मी तुला शिकवते, तू आपल्या याच व्यवसायामध्ये अनुभवाने शिक. म्हणून आईकडनं मी सगळे स्वयंपाकाचे धडे आणि मॅनेजमेंटचे धडे घेतले वडिलांकडून आणि दोघांनी मला खूप चांगले संस्कार दिले आणि खूप चांगले ट्रेनिंग दिलं. आणि सर्वात नशीबवान असं आहे की ज्या दिवशी मी सूत्र हातात घेतली किंवा ज्या दिवशी आईवडिलांनी सूत्र हातात दिली 2000 साली, त्या दिवसापासून त्यांचा इंटरफेअरन्स खूप कमी होता डिसिजन मेकिंगमध्ये. ते म्हणायचे की हा चुकलास पडलास तरी तूच तुला सावरायचं आहे. पाठिंबा त्यांचा असायचा, मार्गदर्शन कायम असायचं, पण ते इंडिव्हिज्युअली मला त्यांनी स्टँड करायला खूप मदत झाली त्याच्यामुळे डिसिजन मेकिंगमध्ये. त्यामुळे जो काही डिसिजन घेत होतो त्याचं यश आणि अपयश दोन्ही जेव्हा आपल्या हातात असतं तेव्हा आपण बरोबर मॅच्युअर होत असतो. माझ्या आयुष्यातले 2 टर्निंग पॉईंट होते. पहिला टर्निंग पॉईंट होता तो 2000 साली. जेव्हा 2000 साली आमचे 4 गाळे आणि बाकी सगळा व्यवसाय होता, तेव्हा आम्हाला कर्जही भरपूर होतं आणि असा विचार करत होते की हा केटरिंगचा व्यवसाय करायचा आहे, कारण तेव्हा जवळजवळ सोलापुरात 15 ते 20 केटरर्स नवीन तयार झाले होते, कॉम्पिटिशन पण वाढली होती आणि तेव्हा कर्जही भरपूर होतं. पण आम्ही अजून एका बँकेकडनं कर्ज घेऊन आम्ही हॉटेल रिन्युएट केलं 2000 साली. आणि मी चिकाटीने 3 वर्ष म्हणजे एक मी खूप कमी कामगार होते, अगदी 1-2 कामगारांमध्ये आम्ही काम करून, चिकाटीने काम करून तो जो घडी बसवायची असते व्यवसायाची पहिले 1000 दिवस, तर पहिले 1000 दिवस आम्ही ती घडी बसवली. हा एक खूप मोठा टर्निंग पॉईंट होता. आणि दुसरा टर्निंग पॉईंट होता 2013 साली, जेव्हा आम्ही परत एकदा हॉटेल रिन्युएट केलं, AC dining hall केला आणि केटरिंगमध्ये पण नवीन नवीन प्रयोग केले. तर 2013 नंतरसुद्धा आमचा भाग्योदय होता. म्हणजे 2013 नंतर खऱ्या अर्थाने आम्ही व्यवसायात उच्च ठिकाणी जाऊन पोचलो. जेव्हा व्यवसाय वाढवत होतो तेव्हा खूप लोकं म्हणाले की डायनिंग हॉल चालू केला ना, आम्ही महाराष्ट्रीयन थाळी ही चालू केली. तर खूप लोकं म्हणाले की अरे घरी पण तेच खातो, इथे पण तेच खाणार. पण आमचा मुद्दा ठाम होता की आम्ही महाराष्ट्रीयन कुझिनमध्येच जास्त पुढे जाणार आहे. त्याच्यानंतर हॉटेलमध्ये जेव्हा पंजाबी लोकं खायचे तेव्हा आमच्याकडे महाराष्ट्रीयन येऊन खायचं. आणि आता अशी परिस्थिती आहे की लोकं आजकाल महाराष्ट्रीयन खायलासुद्धा हॉटेलमध्ये जातात. ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे आमच्यासाठी. आणि दुसरी गोष्ट केटरिंगमध्ये सुद्धा, आज केटरिंगमध्ये सुद्धा पुरणपोळी, उकडीचे मोदक असू दे किंवा पारंपरिक ओल्या नारळाचे करंज असू दे, असे सगळे पदार्थ आम्ही बनवतो. कोथिंबीर वडी, आळूवडी, सुरळीची वडी, असे सगळे पारंपरिक वालाची उसळ, असे बरेच पदार्थ बनवतो. तर पूर्वी लोकं असं म्हणायचे की महाराष्ट्रीयन पदार्थ जिलेबी, श्रीखंड, गुलाबजामुन की लो क्वालिटी किंवा कमी स्टँडर्डचं समजलं जायचं आणि फक्त पंजाबी आणि मारवाडी पदार्थांनाच लोकं जास्त किंमत मोजायचे. पण मी ठरवलं होतं की महाराष्ट्रीयन पदार्थांना श्रीमंती मिळवून द्यायचा हा मी एक ठाम निर्णय घेतला होता आणि तसंच घडलं. ज्या रेटला आम्ही अंगूर रबडी आणि रसमलाई विकतो त्याच रेटला आम्ही महाराष्ट्रीयन पदार्थसुद्धा विकतो. कारण त्या महाराष्ट्रीयन पदार्थाची वाढण्याची पद्धत, ती करण्याची पद्धत, ती त्याचं प्रेझेंटेशन, हे सगळं जर आपण वाढवलं तर आपल्या महाराष्ट्रीयन पदार्थसुद्धा त्याच तोडीचा आणि त्याच किमतीचा विकला जाऊ शकतो. आणि महाराष्ट्रीयन कुझिनमध्ये आज सोलापुरामध्ये प्रीती केटरर्सचं नाव मानाने घेतलं जातं. आज सोलापूर जिल्ह्यात काय, आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा बऱ्याच ठिकाणी नाव आपलं पसरलेलं आहे. लोकं 10 वर्षापूर्वीचे जे येऊन जेवण करून गेले ते 10 वर्ष 15 वर्षापूर्वीचे सुद्धा येऊन जेवतात. ज्या घरात पहिलं लग्न आईवडिलांनी माझ्या केटरिंगचं काम केलं आहे, त्यांच्या मुलाच्या लग्नात मी त्यांचं केटरिंगचं काम केलं. म्हणजे दुसरी पिढी ही आमची जशी व्यवसायातली दुसरी पिढी आहे तसं लोकांनीही ऑर्डर देताना दुसऱ्या पिढीची ऑर्डरसुद्धा आम्ही घेतो. आणि ह्याच्यातच धन्यता आहे, ह्याच्यातच कळतं की क्वालिटी टिकवणं, विश्वास जपणं लोकांचा किती महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय हे शक्य नाही आहे. हा व्यवसाय जर मी केला नसता तर मी जरा क्रिएटिव्ह माइंडेड आहे.
मला संगीताची पण आवड आहे, मला पेंटिंगची आवड आहे, तर मी क्रिएटिव्ह हेडच्यामध्ये गेलो असतो. ॲडव्हर्टायझिंग म्हणा किंवा अशा गोष्टींमध्ये माझा कोर्सही मी केलेला आहे, तर ते मी केलं असतं, क्रिएटिव्ह फील्डमध्ये गेलो असतो. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात कठीण परिस्थिती येतच असते, ती यायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय यशाची चव चाखता येत नाही. तर माझ्या आयुष्यात पण कठीण प्रसंग आलेले, 2000 सालीच आलेला. तुम्ही जसं पहिल्यांदा पण सांगितलं की त्यावेळेस कठीण प्रसंग होता, पण चिकाटीने आपण जर त्या प्रसंगाला तोंड दिलं आणि संधी म्हणून जर त्या बघितलं तर खूप फरक पडू शकतो आणि आपण त्यातनं तरुण बाहेर निघू शकतो. जेव्हा नाटक संपल्यानंतर आम्ही जेवण पुरवत होतो, त्यानंतर हे काम आम्ही एक 10-15 वर्ष जवळजवळ केलं. त्याच्यानंतर मग वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर आल्यानंतर आम्ही ते काम सोडून दिलं. पण आम्ही जरी थिएटरला आता जेवण देत नसलो तरीही कलाकारांचं प्रेम हे आजही आमच्यावरती आहे. आजही सर्व कलाकार जेव्हा सोलापुरात येतात तेव्हा ते आपल्या डायनिंग हॉलला हुडकत येतात. कलाकार जसे मराठी नाट्य ह्याच्यामधले जे कलाकार आहेत, सिने अभिनेते आहेत, त्याच्याबरोबरच क्लासिकल क्षेत्राशी निगडीत, शास्त्रीय संगीताशी निगडीत जेवढे काही कलाकार आहेत ते सर्वच सर्व कलाकार आपल्या इथे येतात. ऑर्गनायझर्स जे आहेत आपल्या सोलापुरातील ते सर्वजण त्यांना माहिती आहे की जेवण काय आवडतं लोकांना. साधं सात्विक घरगुती जेवण लोकांना अपील होतं, त्याच्यासाठी सर्व कलाकार आपल्या इथे येतात. राजकारणी लोकं येतात, सगळे नामवंत मोठ्या हुद्द्याची लोकं येतात, सरकारी लोकं येतात, अगदी कलेक्टर कमिशनरपासून सगळे सर्व लोकं आपल्या इथे रेग्युलर येऊन जेवणाचा आस्वाद घेतात. त्यांना एक होमली फील होतं. इथे येण्याचं कारण म्हणजे इथला जो आपुलकी आहे, आम्ही जो त्यांना देणारा जो प्रतिसाद आहे, आपुलकी आहे, जेवणाची चव आहे, हे त्यांना एक साधं निर्मळ आणि म्हणजे छान वाटतं, घरगुती वातावरण वाटतं. म्हणून सगळ्यांना आमचं जेवण आणि आमची वास्तू दोन्ही आवडतं. परवाच अगदी नोव्हेंबर महिन्यामध्ये पद्मश्री पंडित सुरेश तळवळकर सर आणि पद्मश्री पंडित उल्हास कशाळकर सर हे दोघंही आपल्या डायनिंग हॉलमध्ये जेवण करून गेले. त्याच्यानंतर वसंतोत्सव झाल्यानंतर राहुल देशपांडे आणि सर्व टीम हे जवळजवळ 3 वर्ष सलग आपल्याकडे आता जेवणाचा आस्वाद घेत आहेत. गेले 3 वर्ष सोलापुरात वसंतोत्सव होत आहेत, तर त्याच्या अनुषंगाने अच्युत गोडबोले सर येऊन गेलेले आहेत. त्याच्यानंतर भाडीपाची टीम येऊन गेलेली आहे आपल्याकडे. सलील कुलकर्णी, संदीप खरे हे 2 वेळा येऊन गेलेत. परवाच आदेश बांदेकर भाऊजी आपल्या महाराष्ट्राचे लाडके तेही येऊन गेलेत. सुनंदन लेले सर परवा आले होते पिक्चरच्या प्रमोशनसाठी, तेव्हाही येऊन गेलेत. त्याच्यानंतर अशी सगळी दिग्गज मंडळी आपल्याकडे नेहमीच येत असते आणि आशीर्वाद देत असते. हास्य जत्रेची टीम आपल्याकडे सर्व, म्हणजे समीर दादा असू दे, सगळे सगळे टीम त्यांच्याकडनं सगळे आले होते. डॉक्टर गिरीश ओक, त्याच्यानंतर जगन्नाथ दीक्षित सर आणि आपल्या विशेष म्हणजे आपल्या स्वामी समर्थ मालिकेमध्ये अक्षय सर हेही आपल्याकडे 2 वेळा येऊन गेलेत. म्हणजे त्यांचं येणं म्हणजे ते अगदी गुरुपौर्णिमेला आले होते, म्हणजे ते स्वामींचा प्रसादच आम्ही समजतो. ते आल्यानंतर अक्षरशः जेवढे काही कस्टमर्स होते सगळ्या कस्टमरनी त्यांच्या म्हणजे ते पाया पडायला धडपडत होते की एखाद्या कलाकृतीमुळं कलाकार मोठा होतो आणि त्याची प्रतिभा मोठी होते, हे एक म्हणजे अनुभवायला मिळालं. खरंच त्यांनी स्वामींचं जे रोल केला आहे तो अप्रतिम आहे आणि म्हणजे खरंच स्वामी अवतरल्यासारखं वाटत होते. नवीन वर्षामध्ये भरपूर संकल्पना आहे. मी म्हणजे सुरुवातीपासून माझ्या डोक्यात आहे की आपण ज्या क्षेत्रात आहोत त्या क्षेत्राच्यामध्ये टॉपमध्ये आपण राहायला पाहिजे, हे नेहमीच मी लहानपणापासून शिकत आलो आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करत असतो. तर नवीन वर्षाचा संकल्प पण तोच आहे की आपल्याला टॉपमध्ये राहायचं आहे दोन्ही क्षेत्रामध्ये, केटरिंग असू दे, डायनिंग हॉल असू दे. आणि यशस्वी होण्यासाठी शुभ संदेश म्हणजे सर्वांना मी म्हणजे मी जे अनुभवलं ते की चिकाटी पाहिजे. कुठलंही काम करताना चिकाटी जरूर पाहिजे तुमच्यामध्ये. मी TV Maharashtra news चॅनलचे खूप आभार मानतो की त्यांनी संवाद हा कार्यक्रमात माझी मुलाखत घेतली आणि म्हणजे मोठ्या मोठ्या दिग्गज लोकांचे तर ते इंटरव्ह्यू घेत असतात, पण आमच्यासारखे उदयोन्मुख जे आहेत त्यांचे पण ते इंटरव्ह्यूज घेत आहेत, हे खूप छान वाटलं. आम्हालाही त्याच्याने खूप हुरूप येतो की पुढे अजून जास्त काम करायचं आहे. आणि धनंजय शिंदे सरांचेही खूप आभार मानतो की त्यांनी ही संधी दिली त्यांच्या या न्यूज चॅनलवरती येण्यासाठी. Thank you.